माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उन्हाळ्यात उणे 60 टक्क्यांवर पहिल्यांदाच पोचलेल्या जिल्ह्याच्या वरदायिनी सध्या 50 TMC पाणी आहे. 7 जून ते 17 जुलै या काळात उजनीमध्ये पावसाचे 19 TMC पाणी जमा झाले आहे. आता उजनी प्लसमध्ये येण्यासाठी आणखी 25 पावले पार करावी लागणार आहेत. solapur शहर जिल्ह्यासह धाराशिव, नगर, कर्जत, जामखेड, इंदापूर, बारामती या शहरांसह solapur, पुणे जिल्ह्यातील बहुतेक उद्योगांना उजनीचाच आधार आहे. जिल्ह्यात साखर कारखानदारी वाढवण्यात आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यात उजनी धरणाचा मोठा वाटा राहिला आहे. उजनी धरणातील 117 TMC पाणी मावते, पण त्यातील 84 TMCच पाणी दरवर्षी वापरण्याचे नियोजन ठरले आहे. यंदा उजनी धरण उणे 60 टक्क्यांपर्यंत पोहोचल्याने solapur महानगरपालिकेला धरणावर दुबार व तिबार पंपिंग करावे लागले होते. आता धरण उणे 25 टक्क्यांवर तर उणे 12 TMC पाणी आले आहे. 7 जूनपासून पुणे जिल्ह्यावर व धरण परिसरात पावसामुळे धरणात 19 TMC पाणी आले असून धरणात अजून 37% पाणी अपेक्षित आहे. पावसाळा सुरू होईपर्यंत एक महिना पूर्ण झाला आहे, पण पुणे जिल्ह्यातील धरणे अद्याप पूर्ण क्षमतेने भरलेली नाहीत. तर दुसरीकडे solapur जिल्ह्यात विशेषतः धरण क्षेत्रात देखील समाधानकारक पाऊस झालेले नाहीत. त्यामुळे जिल्ह्याच्या वरदायिनीला प्लसमध्ये येऊन पूर्ण भरायला वाट पाहावी लागणार असल्याची स्थिती आहे. solapur शहरासाठी दरवर्षी भीमा नदीतून पिण्यासाठी पाणी सोडले जायचे, पण आता शहरासाठी solapur ते उजनी समांतर जलवाहिनी टाकली जात असून त्याचे काम नोव्हेंबर अखेर पूर्ण होणार आहे. त्यामुळे पुढील उन्हाळ्यात सोलापूरसाठी नदीतून 2 ते 3 आवर्तने सोडावी लागणार आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आवर्तन जास्तीचे मिळू शकते अशी आशा आहे. आता सध्या धरणातील पाण्याची स्थिती, एकूण साठवण क्षमता ही 117 TMC असून सध्याचा पाणीसाठा 50 TMC एवढा आहे. पाण्याची टक्केवारी उणे 26% असून धरणातील पाण्याची आवक 7800 क्युसेकने आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.